हाय, नमस्कार. तर झालं रामकृष्ण हरी, देवाला वगैरे जाऊन आलो. आई नव्हत्या आल्या. आई आता संध्याकाळी बघू बारामतीला गेले तर जाते, कारण की बारामतीत आता पालखी असते. आज सकाळी 10 वाजता उंडवडीत आणि नंतर ना बारामतीला जाते. आणि आता ही ऑर्डरची तयारी चालली आहे, शंकरपाळ्या करायचं चालले. त्यांना काय झालं तुम्हाला सांगू का? काय झालं आहे?
काय झालं?
शंकरपाळ्या आम्ही केल्या 2च किलो, म्हणजे ऑर्डर पुरत्या ताज्या ताज्या. आणि ऑर्डर आता परत 2 किलो आली, अजून 2 किलो पीठ म्हणून अजून 2 किलो शंकरपाळ्या बनवाव्या लागतील, कारण की तुम्हाला फ्रेश असं बनवून द्यायचं आमचं चाललंय. आणि शेवेचे लाडू बनवायचे ना?
हा.
शेवेचे लाडू बनवायचे आहेत, डाळ दळायची, अजून डाळ छान अशी वाळवून ठेवली आहे. चिवडा बनवायचा आहे आणि छान अशा गुळाच्या कापण्या करायच्या ते. तर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर नवीन आयटम आपण काय ठेवलाय, गुळाच्या कापण्या. कारण की आषाढ ह्या महिन्यात गुळाच्या कापण्या दोन म्हणजे 3 किलो ना, 3 किलो ऑर्डर आलेली आहे गुळाच्या कापण्याची. ते बनवून द्यायच्या. तुम्हाला कोणाला घ्यायचं असले तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. आपण गुळाच्या कापण्या मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओ सांगते पहिल्यापासून की तुम्ही जे म्हणाल ते आपण बनवून देऊ. लोणचं लोणचं, परत चिवडा, शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, रवा लाडू, शंकरपाळी, चकली, कापण्या, लोणचं एवढं सगळं आपल्याकडे आहे. तर घ्या, कसं वाटतंय कमेंट करून सांगा. ज्यांनी ज्यांनी अगोदर लोणचं घेतले त्यांनी त्यांनी आता परत ही सगळ्या ऑर्डर दिल्यात. तर असू द्या, असाच तुमचा सपोर्ट आम्हाला असू द्या. रोज काय ना काय थोडं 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 चालू आहे. आणि बरेच जण म्हणतात तुम्ही तेल मग कसं वापरता, तर बघितलं का तेल त्याच्यात अर्धाच किलो तेल आहे. आणि आपण जेमिनी रिफाईंड ऑइल छान असं डब्यातलं वापरतो, पुड्यातलं पण नाही. असं डब्बा आणतो एकदाच. मागं डबा आणलाय होय, 15 दिवस बी नाही झाला, 8 दिवस झाले डबा आणलाय, पण झालाय संपत, कारण की चालेल सारखं सारखं थोडं दळायचं. आता मी शंकरपाळ्या लाटल्या, छान अशा कापल्या. आता अजून शेवेचे लाडू आधी करून घेतो आणि मग राहिलेले शंकरपाळ्या संध्याकाळी बघतो. उद्या सकाळी उठून चिवड्या, कापण्या, पॅकिंग म्हणजे सगळं थोडं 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 करावं लागतंय, चालूच ठेवावं लागतंय. त्याच्यात बाळ पण आहे, बाळ झोपलंय आता म्हणून आमचं साधलंय, पण उठलंच आता, उठायचा टाइम झालाय त्याचा. तर असू द्या, बऱ्याच जणांचा आणि बरेच जण काय विचारतात, तर तेल कुठलं वापरतो आणि तुम्ही कुठं कुठं ऑर्डर घेताय? तर आपण संपूर्ण भारतात ऑर्डर घेतो तुमची, कुठं पण असू द्या तिथून, आणि तुम्हाला फ्रेश असं मटेरियल बनवून देतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.